आडे परिवारे माहिती हमारी याडी सोनीबाई प्रभु आडे ये मारी याडी न देव आज्ञा वेगी आणि येंदोरे तेरवीरे निमित्त भरभकमच महाराज आवगे.
हा 3500 महाराजचा आपशी आबालर खपाट्या मस्त चाट्या. हा वो मोदी कंटील तारो मोदी सरकार.
आत्रा बोलो महाराज आयरे बादमय भी पण ताळेर मेळ लागरो कोणी.
आ हा आणि तू लगा तरी मेळा अब.
महाराज आचो छ तो जील बिगड रही छ, कधी जील आचे छ तो महाराज बिगड रो छ.
हा बिघडली आणि महाराज बिघडलो एवढी ठोक्याला तो अरमानच बिघडलो.
हा
काय तू आखी मिजन खपका. हा
करताणी मनक्या कसोई रेणो पण गुणवान रेणो, काळो रेणो पण गुणवान रेणो.
हा नकराळो रेणो गुणवान रेणो.
हा बा
हा आधार दिदन नला बिचा वसो रेणो पण गुणवान रेणो.
भजनी आई बनलो तो गुणवान बनलो, झील करी आई बनलो तो गुणवान बनलो.
भजन्या भणो तार श्री को भणो हेट स्टँड ढेरी लागली तार काही कर काही करी तार श्री को चाय दांडगा दुंडगा पेट आग मुंडो बार
पण आयवाळ वक्ता असे आचे छ शेरो भजन आचेत्राती पार पडरो छ.
एक नंबर. हा वा वा वा.
भगवान सेवा भाया जेता भाया योगी तपेश्वरी रामराव महाराज याडी जगदंबा बिचडो याडीरो आत्मा તમારે दरबारे माई छ.
हा
एन त्रिकाल शांती त पुनश्च जन्म मानवेरो त आवळे गोवळेर माहित असो भगवान प्रार्थना करू छु आणि मारे लगेच सेवा बाहेर भजने सुरुवात करू छु.
वा
सेवालाल महाराज की, जेतालाल भगवान की, देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की, गुरुदेव पीरालालजी महाराज, बोलो रे भाई सब संतन की.
की जय की जय की जय की जय की जय.
उदबत्ती लगाऊ कपूरेरी ज्योत,
आजो आलो रे माया बलावो,
वा वा वा.
आजो आलो रे माया बलावो,
उदबत्ती लगाऊ कपूरेरी ज्योत,
आजो आलो रे माया बलावो,
वा वा वा.
आजो आलो रे माया बलावो.
बाळी नगारा वाजा वजाऊ
वा वा
सरे अंगाडी भाया तो बलावू। मिला जो रे भाया जो ते माझो होता। आजो, आजो रे भाया। भाव, भगवान आवछ।
वा।
पण कत आवछ?
हा नी। भगवान आवछ।
हा।
पण बलायवाळो तार सरीको महाराज।
कोण बलायवाळो व्यक्ती वसो चावछ।
हा।
अन भगवान तमार घरेर माईच।
वा।
हमार रामदास महाराज नेहमी नेहमी भजनेर माई केऊ करच।
वा, वा।
कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ।
दासी छ।
नियत तमारी आची रखाडो, तमार घर मथुरा काशी छ।
वा, वा।
पण म ये शेजारेर माई रुचो।
हाव नी, 3च किलोमीटर आहे।
4-5 किलोमीटर गाम छ दिनू मारो।
हाव नी, हाव नी।
ये गामेर माई बोडी सासू ससरेर खूपच सेवा कर।
एक नंबरेर सेवा करच करना तेरे सासू ससर ताजा दिखायस। आबालेर महाराजेर गाल तो बमेर बम सुजरेस बापू। काहीच खावस को सुकी भाकरी कोडी।
आतेरी बोडी।
जिभई वस लळक लळक करी जोर।
हा।
हा।
आतेरी बोडी याडी बापेर सेवार बाबतेर माई जोडच छे।
एक नंबरेरी छ जोड।
आतेरी बोडी।
हा।
असे असे भाटा लामेलीस।
हावनी, हावनी, पटेपरा। पटेपरा परती भाटा लामेली जो।
कसे ना?
सासून पुटो गळले। हावनी, मेल काढे सर।
हाव।
आतेरी आची।
आतेरी बोडी आजी दुसरो काम काही करस।
हावनी, हावनी।
सांजवणा टोपरो गाळदस।
हा, फगुनी टोपरो गाळदस।
परबाती उठच।
हावनी।
अन वो एन कच, सासून कच।
हा।
मा।
मा।
उठ।
उठ।
मुंडो धो।
मुंडो धो।
हा।
मलिदो खो। आतेरी बोडी कच कच।
ससरेन बी कच कच।
हा।
वडारी।
वडारी।
उठ।
मुंडो धो।
मुंडो धो।
चुरमो खो। धापट खराब चाची।
रो रोन, रो रोन, रो रोन हांगोळी करावस।
बोडी तो दोयरी दोयरी आसू चालच की तांडे।
कना?
हांगोळी कराव थोडा।
हा, आजी।
हावनी, हावनी। घणो घसघस ना।
पण रोज कना?
कना?
सासू ससर छिदे वेजाव जना।
हा। रोज, रोज आते।
पण ये गामेर माई सेवा छ।
एक नंबरेर सेवा छ।
हा, बा।
हा।
सेवार बाबतेर माई काही केर काम
छेनी महाराजन, काही केसही मत, रात भरो रेवण लागच।
हा। कारण भगवान वो सेवा भायान प्रार्थना करा।
थंडीर दन छ, गोदडी गागडा कोई वडेन कोनी तर हिशोबेती बोल।
पिसा टकान बी काम आचो छ हमारो।
एक नंबरेर काम छ।
तू कोनी केरो तो परबाती बरसात वच क लागो।
हा, संदीप केतो बाबू।
हा।
खरो काय न खोटो काय वो।
मनक्या जीवने मातानी कंजूस कोनी रेणो।
हा, हा, घळघळ रेणो।
घळघळ रेणो।
पंछी ने पानी पिया तो कभी कभी तालाब आटता नहीं।
हा।
अन भजनेन दान धरम किदे तो कदा इस्टेट घटी नी मारा।
माटी हाटेन जारोन बाई केरी।
हा।
ए पिंट्यार बाबा।
आओ।
तेल भूलजो, मसालो भूलजो, खोडी भूलजो, हळद भूलजो कलागो।
हा, हा।
पण 10 रुपयार कोथमी मत भूलेस कला।
लागतच घम घम न लागत आवतो।
के पर बोल रे छा?
हा।
मनक्या जीवनेर माई कंजूस कोनी रेणो।
आज बाद न रेणो।
अभी चलो गो।
हा।
तेल लेल दो, मसालो लेल दो, खोडी लेल दो, हळद लेल दो, नूण लेल दो, सबज लेल दो।
पाव किलो पण लेल दो।
पण बाई कोथमीच भूलगो।
हा।
माटी विचार किदो, घर जाय बाई कलागो मन।
हा, खाई देईनी।
बाटी सदेर खाई देईनी।
आवा।
पण दी नंबरेरो कंजूस मळो।
शाबास।
ए मामा, ए मामा, 10 रुपया दर एक लागो।
हो। ए मामा। 10 रुपया उसना दर के लागो।
वो दी नंबरेरो कंजूस।
हा।
वो कु केरो?
हा।
तू मन कना दीची?
तू कना दीची?
अबे घर जाते बरोबर देना कुछ नी।
अबे परबाती उठन आजो नी के लागो तो 10 रुपया देना कुछ।
परबाती कोनी, घर जाते बरोबर देना कुछ।
लगेच।
लेल दो 10 रुपया, लेल दो कोतमी।
हा।
आयो घर, झोरिया बाई हातेर माई देना को।
शाबास।
नेमकाच बाई झोरिया लेरी।
लेरी।
अन वो ती 10 रुपया वाळो आव।
आव, आव।
करण मना कनेती प्रेम दच हमार हीरा सिंग भिया रेवाळो पोवा तांडा। एंदूर सामुती 21 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद।
हा।
भगवान सेवा भायारो आशीर्वाद।
वा।
बाईन कु केरो?
हा।
वो पिसा वाळो आरोच के लागो।
शाबास।
म ये पांदोळीन जब जाऊचू, वन के दकला पीपळ गामेन भजन सांभळेन चलो गो करन के दकला।
के दकला।
वात कतरा रुपया?
10 रुपया।
फक्त 10च रुपया।
हा।
माटी पांदोळीन भरागो।
वा।
अन वो 10 रुपया वाळो ई पांदोळीन भरारो जुगुन देखरो।
देखरो, देख।
बाई।
हा।
भिया कत छ?
भिया कत को?
आ पीपळ गामेन तेरवी छ र, वो तो काई संदीप महाराज, माणिक महाराज, बकम बकम महाराज आयच।
हाव नी।
भजन सांभळेन नेमकाच गो कला।
हा।
अवन तो मला मी पांदोळी भराय चुको।
शाबास।
माटी घंटाभर थांबो, थांबो, थांबो।
हा।
अनो बाईन केरो।
हा।
बाई, लगवीन जागा कत छ?
हा। हा।
जन बाई केला, मरनी बापू कला, ओवडी कती जातानी।
पुरो टाडो छोड दिनो केला।
आता किम लगवीन जागा मांगरो छी केला।
हा, आता काही जागा काही केला।
माटी घंटाभर थांबो, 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 बाई।
बाई।
लगवी कला खूपच लटपट आवगी, ये पांदोळीम लगवी करलू।
हाव नी, आप हा।
जन बाई कु केरी। देख, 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 देख।
देख, देख केला ब्या।
पांदोळीम देव निकळोच।
हा, पांदोळीम देव निकळोच केला।
हमार पांदोळीम देव निकळोच केला।
वर उजळी करे रेगीच केला।
जन माटी केरो।
हा।
देव मस्जिदेम देखो।
हाव नी।
देव मंदिरेम देखो।
हाव नी, हाव नी।
पांदोळी मारो देव कसो कोच भाग लागो।
ई तो देखे तर।
बाई, लाख जमानो वेगो तो चालिये।
हा। पण आपण देव ही देखे।
पण पांदोळी मायरो देवच देखले दक लागो।
अरे वा।
अभी खपाट्या माई जपरो तो।
हा।
वात कतरा रुपया?
10 रुपया।
फक्त 10 रुपयार वात।
हा।
माटी काई किदो, ई पांदोळी वात सांभळरो नी।
हाव नी।
आ पांदोळी मावत करनी मरेर सुंग लेलदो न बाईन केरो तू ढावलो कर कला।
अरे वा।
माटी जीवतो।
हाव नी।
अन बाई ढावलो किदी।
शाबास।
साहेबा।
वा।
आबाला हाटेती आयो अन बाद बाद काई वेगो रे साहेब। जन लोक जमा वेगे।
हा।
अरे, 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 सांजेर पडी वेळ छ।
शाबास।
अन बाद बाद बाई ढावलो कु किदी।
हाव नी।
लोक जमा वेगे।
हा।
रातभर जागली कुण करिये?
शाबास।
लोक वाते कर रे।
वाते कर रे।
बाईरो जीव धकक, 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 धकक कर रो।
हाव नी, ई
या लोकला जीवतेन न फुकना कर।
हा।
जन बाई कु केरी, पडदे माईन केरी बाई।
हा। आओ।
साहेबा।
वा, वा।
लोक सगर बगर करा रे चा।
शाबास।
पण तरी केनी म 10 रुपया देना कुछ करता।
कोथमीर दुनी। हा, हा।
आजी बाई लोकू सामू देख।
हाव नी।
आणि वो ढावलेर माई ठणको।
मोड।
मोड।
हाव नी, हाव नी।
लोक काही माने नी नी।
हाव नी।
जन बाईरो जीवडा हाले लगो।
हाले लगो।
जन बाई आजी केरी।
हा।
साहेबा।
वा रे वा।
लोक ट्रॅक्टरेम लकडा भररे छ।
वा।
तरी कहे, अरे, कशा तू?
तू यार 10 रुपया तू।
मग मरगो तरी घोर पण एक 10 रुपया तुनी।
शाबास।
पछ।
हा।
लोक ट्रॅक्टरेम लकडा भरनाके।
हा, भरनाके।
हो।
हाव नी।
लोक तीन दांडी लिया।
लिया, लिया।
आडी टेडी लकडी बांध नाके।
अरे खाट बांध नाके।
आणि खाटे सवार नाके।
हा।
साहेबा।
वा, वा, वा।
म केरी मजुरी जायू।
वा।
केरी रुजणे जायू, तार कर्ज फेड दूचू।
वा।
तरी कतरा कर्ज चुकून के रे साहेबा।
वा, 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 वा।
पण एक के दे रे 10 रुपयाच करता।
एक खोदी मी आया 10 रुपया देना खकरू।
स्मशान भूमी ताणी चलो गो।
वा।
लोक आदे निदे लकडा हेटे ती मेल दसन, पण आधी मधी मेल मेलस।
हा।
पहिलोच लकडा छाती पडो।
शाबास।
अरे बाप रे।
हो।
हे लकला लेल तार 10 रुपया, आबज ले लकला गो।
वा।
मट्टी करेवाळ थाटे होते ती।
शाबास।
केरी गोडा फूट।
हावनी।
केरी मातो फूट।
वा, वा, वा।
साळो भूत वेगो कला कोई।
हा, हा।
कतरा रुपया वा?
10 रुपया।
मनक्या जीवणे मातानी कंजूसपणा कोनी करणो।
हा, महाराज येऊन देणू। हा। महाराज येऊन देणू, कंजूसपणा कोण कोनी। करवाच महाराज। तू कधीच बोललो, कोथमीपर्यंत मत करी, सरळ सरळ ठोक ठोक केलं। मन आणू कळायचं।
कारण जे ए याडीरो जो आजेरो कार्यक्रम छ, वो याडीर एक भी भजन हमार कविजन बोले कोनी छ, जन हमार मनवाट पोवावाळा बोलो काई को छोरा।
हा। वा।
आज वोर नामेती आपण आयेचा।
शाबास।
आज वोरो मंडप छ।
हा।
वोर घरेरो आपण खाणो खादेचा।
जरूर। वा, वा।
वोर फुल फुलाची पाकळी वोर कंती रपिया लिदेचा।
लिदेचा।
वो याडीरो एक भजन बोलू छु।
हा।
बलाऊ याडी ए, आयेची काई ए, बेटा बोली रो रे, मूर्ती तारी देखे,
मूर्ती तारी देखे।
बलाऊ याडी ए, आयेची काई ए, बेटा बोली रो रे, मूर्ती तारी देखे,
मूर्ती तारी देखे।
बलाऊ याडी ए, आयेची काई ए, बेटा बोडी रो रे तार।
मूर्ती तारी देखेना।
वा।
मूर्ती तारी देखेना।
आज समधी आवगे, सगासण आवगे।
वा, वा।
तांडेर नायक आवगे, कारभारी आवगे।
आवगे, आवगे।
दुरे दुरे ती हमार कविजन भजनी मंडळी आवगी।
हा, हा।
पण ई जागा खाली दकारी।
दिकारी छे।
ई याडी।
हाव।
आज छेनी तो।
छेनी, छेनी।
ई ठालो ठालो लागरो छे रे।
वा, वा, वा।
हाव।
हा।
आज 12 दन वेगे।
ए भिया, बोल, बोला।
याडी ना जायेना।
हा, हा।
सुनो सुनो लागरो छ ओरे आंगणेमा।
बोला।
मने माई
आवती काई बेटा बेटी रो दादा मुरादी तारी देखे, मुरादी तारी देखे।
संत महात्मा को म कोनी केरो, सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए.
वाह, वाह.
सूरत तो चली जाए, क्या काळो रेणो, गोरो रेणो, गुणवान रेणो.
लेकिन किरत कब ना जाए. हाँ.
अभी काळ्या कतरा काळोस.
देखो नी.
पण वरकन गणच.
मग तो कुठे दिजाळी जणी मोडो तरी न देखून येरो. असो खबर तरी काही क्रिया.
एक एक लोक गोरे ती हिरोरच.
हा हा पण कुणसे कुणे रे.
गणसीच गुणे रे.
हा.
एक छोरा वाया किदो.
वा गणच एक.
एक छोरा वाया किदो.
हा.
तार सरी को पिळो जरा जरा हिरो तका.
हा नी पिसा के तर महाराज कतरा तरी हाते.
केरच कोई. हव हमार राजू आडे हमारो जुनो मित्र छ आणि उत्कृष्ट जिलकरी छ.
वा वा.
हमारे राजू आडे समिती कतराचर 51. वा वा वा, 51 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद.
गळगळ म्हणे दिदीनो कोथमीर येन तो कोथमीर न वाईट बाहेर लिया पावशे चुरन को आद्या.
पण छोरा वाया वेगो.
आवा.
आणि पेले मोळापूस लवलेरी पामणी चली.
चलेगी चलेगी.
अब छोरान वाटो आज आहे सवार आहे, आज आहे सवार आहे, आज आठ एक दन पाच छोरा निकळो पण छोरीन ले.
पडी गे. हा.
पण गोतो गो दोपेर टाइम गो.
आवने.
अब दोपेरे टाइम लवलेरी वर सोपतण लेन बेटी वेरी.
वा वा.
या वो शाळे शाळे वाळी बी सोपतण.
हा.
काही मिस्टर मळोच आहे तो ना.
देख नी.
याडी बामणेरो लडकाच.
हाव.
याडी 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 काही मालक मळोच आहे तो ना.
काळू भ्या सरीको.
याडी हिरोज मळोच आहे, हिरोज मळोच.
हा.
जणू लवलेरी व सोपतण केरी.
देख.
या काय नच कोणी आहे.
हा.
खाये मा, बोले मा, चाले मा, सारीच वाते मा आचोच कला.
वागे मा. हा.
ही लवलेरी मोठा पण कर्री.
हा.
आणि वेतडू होत.
हा गो.
11-12 वाजले.
हा.
जन लवलेरी को केरी.
हा.
12 वाजे टायमिंग चकला या भूको जाय बी.
हा.
अब ये सारू काही रांधू, काही रांधू, काही रांधू, काही रांधू.
हा.
मातो चलाई.
चलाई.
एक दी उकळीर माई वस्तू कुणसी शिजच भा.
फक्त शेव.
फक्त शेव.
हा.
पण शेव काढी.
एकच उकळी शिजव.
एकच उकळीर माई शिजाळ की.
पण साळी.
आणि वन जुकुण थाळी माई देना की एक चमच देना की खायना बसार तिने.
वा. हा. वा.
પછી एन खायर रखू.
हा नी चमच्याती.
चमच्याती मस्त डिझाईन येती.
खायर.
छोरी तो एवढी खूप बडाई मार मेली ती.
हा.
मारो मालक दकायनच कोणी.
हा नी. आहे सारी परफेक्ट.
सारीच वाते नाचोच कला. पण ही काही कर काळ्या सरी को धतिंग नारिया.
हा.
असे कोण खपकार.
दोन टोपरा भर मेलो बम.
हा.
वा.
जन छोरी को केरी.
हाव.
याडी आप काही करू एकला इन नाक कटावचे काही एकला.
शाबास.
पसोर सोपतण को केरी.
या.
या वेतडून बकम भूक लागरीच कला.
हा.
एक काम करा नी आपण चार पाच एकीचा.
हा.
बात बात पुरी तळ नाका नाही कला.
शाबास.
जन लवलेरी को केरी हवे एक लाख तमतळो बेन कला.
हा.
पण गरम गरम पुरी.
हा.
अत्री अत्री शेवे.
शेवे.
आणि वो वेतडू करले जाण मेल.
मेल.
आ वेतडून कु खाणं.
हा नी.
एक पुरीर चार टकडा करणो.
हा, एक एक कोळे ती खाणो.
आणि वर सोबत जरा जरा सेव लगान.
हा, मोसरे.
ही काही कर रो.
हा.
ही काही कर रो.
हा.
एक पुरी.
हा.
वपरे आत्री बली सेव आणि एकच डाव देरो हात.
हा.
जन लवलेरी मातो कुटरी.
हा.
याडी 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 काही नाक कटारो एक लागो.
हा.
जनवर नजर नजरे नजर पडवर.
हा.
लवलेरी रन वेतडू.
वा.
जनवर इशारो करी.
हा.
केना?
हा नी.
वेतडू ना.
काय कर?
वेतडून को केरी एक पुरी छ नी.
हा, वन दी.
वर दी करन को.
हा.
ये वेतडून काही वाटरो मन केरी तर दिदी खो.
हा.
ये कपाट्या काय किदो एक एक दी पुरी मेलो.
हा.
अत्री बली सेवना को मुंडेम जारो कोणी तरी कोच कोचन खारो.
वा रे वा.
जन नवलेरी कुकेरी.
हा.
मरगी या फोडले मरे मरे पाळी आवगी का लागो.
हा.
वेतडून काही वाटरो मन केरीच हाते पुरी लन मातेन लगान खो केरीच का लागो.
हा, हा.
मन क्या वानेंच पण गुणेन छेई.
हा. छेई, छेई.
जो मन क्या काळो रेणो.
हा. हा, पण नकराळो रेणो.
पण नकराळो रेणो रे.
हा, हा.
कारण ये याडीरो भजनेर सुरुवात चालू छ.
हा, हा.
बलाऊ याडी आय दिखाई
हीरो रे मुरती तारी देखेना, मुरती तारी देखेना.
सोनेती सुंदर तारो परिवार. याडी छोड तारी चली गी मोठो संसार. आसू आकी माई आय दिखाई बेटा बोडी रो रे मुरती तारी देखेना,
मुरती तारी देखेना.
आज ये पिंपळगाम तांडेर माई एक आडे परिवार जो कच, एक नामांकित परिवार छ, आदर्श ले सरीको परिवार छ.
वा. जरूर.
येंदुर आचार विचार देख वदन भिया मन कुंबीता हमारे कुंबी पॉइंट एक मळगो.
वा.
मानिक मकला मन दी तीन कार्यक्रम छ भिया, म काही कार्यक्रम आतो कोनी.
हा. वा.
तू आजो मत.
हा.
पण तारी यूट्यूब द्वारे तरी आजो.
आजो, आजो.
आणि मारी याडी रे दुखेर दुकोटा प्रिया.
वा.
दी भजन रात बोलन, दी भजन परबाती बोल, तो मारो पेट भरा जाय के लागो.
हा. शाबास.
करताणी भिया आग्रह दीदो.
वा.
करताणी म तमारी गाय में माई उपस्थित वेगो. हमने प्रेमी हमारो मित्र डॉक्टर साहेब वरो जन्मभूमि गाम वटफळ छ, पण आता प्रॉपर आता पिंपळगामेर माई रहिवास करच आणि डॉक्टर की करच. हमारे डॉक्टर साहेब समुती 21 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद. बलाऊ याडी आय दिखाई
मुरती तारी देखेना, मुरती तारी देखेना.
याडी जगदंबा तू मत लगा देना. मारी सोनी याडी ना एक वणा होटो फेरा.
आसू आखी माई आये ती काई बेटा बोडी रे, मूर्ती तारी रे,
मूर्ती तारी रे।
आओ, कारण एक सेवा भायार भजन बोलो, एक याडीरो भजन बोलतानी मारो कार्यक्रम आता थांबू छु भिया। आजो नी दयाळू भजन मा, आजो रे
देव
वा, वा। आओ, ये आंगेरो कार्यक्रम हमार हरिभक्त परायण रामदासजी महाराज ये आंगेरो कार्यक्रम चलाय असो विनंती करू छु।